मम्मी, मला वाटलंच नव्हतं ग.
काय पास होशील?
हा, खरंच ना, टेन्शन.
खरंच पास झाली, मलाच टेन्शन आलंय. म्हणजे काल व्हिडिओ आला नाही, पण खूप साऱ्या ताईंनी दादांनी व्हिडिओची वाट बघितली असेल. पण मी तशी पोस्ट पण टाकली होती की आज व्हिडिओ येणार नाही, कारण आज सुट्टी घेतली. सुट्टी काही आरामासाठी नव्हती, कारण खूप सारे लाडू बनवायचे होते. खूप ताईंनी ऑर्डर दिलेला आहे आणि हे सर्व काही कंप्लीट करण्यासाठी मी एक दिवस बाकीचं काही शूट केलं नाही. सर्व दिवसभर लाडूच बनवत बसले, कारण हे लाडू पण तुमच्यापर्यंत लवकर यावे म्हणून मी ही सर्व काही धडपड करते. पण खूप साऱ्या ताईंच्या मला कमेंट्स आल्या की खूप मिक्स केलं मला त्यांनी. तर खरंच तुमचे एवढे प्रेम आशीर्वाद माझ्याबरोबर आहे, तर मला खरंच खूप छान वाटतं आणि सर्वांचे मनापासून खरंच खूप खूप धन्यवाद. आणि खूप साऱ्या ताईंच्या लाडूच्या ऑर्डर आलेल्या आहे, पण एवढ्या सर्व लाडूच्या ऑर्डर कंप्लीट करायला मला थोडासा वेळ लागेल, कारण एकदम सर्व कॉल आलेले आहे, तर प्रत्येकाला हळूहळू करून देणार आहे मी. पण काहींना लेट आले तर तेवढं समजून घ्या फक्त प्लीज.
लुकच भारी.
केस नाही विंचरले.
पाणी पाऊस आहे, गाडीवर परत ते उडणारच आहे मी किती हे केलं.
हाय हॅलो सर्वांना गुड इव्हिनिंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. मी पण साडी वगैरे नेसली आणि आता आम्ही चाललोय एका कार्यक्रमाला. हॉटेलचं उद्घाटन आहे, आमच्या रिलेटिव्हमधलेच आहे, तर त्यांच्या तिथे जायचं आहे. जवळपासच आहे, एक दीड किलोमीटरच्या अंतरावरती. म्हणून मग आता निघालोय. संध्याकाळचा कार्यक्रम आहे, पाच साडेपाचचा टायमिंग होता आणि पाऊस पण चालू होता ना, त्यामुळे थांबलो आम्ही. आता पावसाची रिमझिम जरा कमी झाली आहे म्हणून निघतोय. चला, राहुल घरीच आहे. द्या ती पिशवी माझ्याकडे, शॉल आणि नारळ घेऊ पुढं. चला व्हिडिओ बघत राहा. मस्त बाहेर आल्यानंतर बाहेरची हिरवळी, ओला ओला रस्ता आणि फ्रेश असं वातावरण, पावसाची रिमझिम. आणि आता आम्ही आलो इकडे हॉटेलकडे. तर हॉटेलच्या समोरच आहे ना बायपास रोड पण गेलेला आहे. चला तर आता सर्व काही फॅमिली ज्यांचं हॉटेल आहे ते, तसं तर हे आमचे नातेवाईकच लागतात, माझ्या सासरकडचंच नातं लागतं. तर आमच्या घराजवळच राहायला आहे आणि मिस्टरांनी त्यांच्यासाठी शॉल टोपी आणलेली होती, ती घालता येते त्यांना. आणि एक श्रीफळ पण हातात देऊन त्यांचं अभिनंदन केलं. तर त्यांचं आज हॉटेलचं ओपनिंग, उद्घाटन म्हणतात. तुमचा का? बरं बरं, ही सर्व फॅमिली यांचं हॉटेल. हा, चला आता मध्ये. हम्म, एकदम मोकळा परिसर आहे, मस्त ना.
इकडं नदी वाटतं.
हो, इकडे नदी.
हा
पुढे जा ना, पुढे लय छान वाटतं. इकडे जा, इकडनं.
हा सर्व नदी
दाखव ना सार्थक.
हॉटेल आहे इथे, सर्व काही नॉनव्हेज वगैरे करणार आहे आणि इथे किचन वगैरे आहे. तर ही माझी मुलगीच समजा, <laughs> पूजा बरोबरची, पूजाचीच फ्रेंड हा सोनी, सोनी म्हणतो आम्ही.
फ्रेंड आहे आम्ही दोघी.
तर त्यांचं हे हॉटेल आणि ओपनिंग झालेली आहे, पण आम्ही उशीर आलो. पाऊस चालू होता, सारखी बुरबुर बुरबुर चालू होती, म्हणून मग आम्हाला यायला उशीर झाला. तर आता आलोय, चला आता फरा काय ते नाश्ता वगैरे खाऊ, समोसा.
नाश्ता वगैरे.
तर हा हॉटेलचा किचनचाच भाग आहे. तर ज्या दोन ताई खाली बसलेल्या आहे ना, त्या भाकरी, मटण, चिकन अशा काही भाज्या बनवणार, म्हणजे नॉनव्हेजच बनवलं जाईल इथे. आणि पुढे पण असं मोठं पत्र्याचं शेड आहे, तर आजूबाजूला त्यांनी ग्लास वगैरे बसवलेली आहे खिडक्यांना. आणि सर्व काही पाहुणे मंडळी, नातेवाईक आलेले नाश्ता करताय, समोसा, फरसाण वगैरे त्यांनी जिलेबी ठेवली होती नाश्त्यासाठी. मग मी पण थोडंफार खाल्लं, मिस्टरांनी खाल्लं. त्यानंतर मग आम्ही माझ्या माहेरी आलो, कारण आठ दहा दिवस झाले तर मी माहेरी आलीच नव्हती. तीन चार दिवस आई आणि वडील पण घरी नव्हते, तर ते गेले होते देवदर्शन करायला पंढरपूरला. आणि अंशूला पण बरेच दिवस झाले व्हिडिओमध्ये दाखवलंच नाही, म्हणून म्हटलं चला अंशूला पण भेटू, आईला आणि त्यांना पण भेटू. आणि हे बघा अंशू कशी आजीच्या खुशीत जाऊन मस्त झोपली आहे. तर मी जाऊन तिला ना गुदगुल्या केल्या, मस्त हसायला लागली होती ती. घरामध्ये ना महादेवांची गाणी चालू होती, त्यामुळे व्हॉइसओव्हर करते. आणि आईने ना पंढरपूरवरून खूप छान मस्त ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आणलेल्या होत्या. भरपूर मोठं आहे हो.
मग
इकडून पत्र लावला का सागर दादाने? आजच सेड केलंय, मी केलं त्या दिवशी, त्याने पण केलं इथे वरती टेरेस वरती, त्याला पण इथे करायचंच होतं. भरपूर मोठं झालं, आमच्यापेक्षा मोठं आहे.
तुमच्या डबल आहे मग.
हा मस्त आहे.
आम तुमच्यापेक्षा डबल झाला मग.
हा तुमचं मोठं आहे ना, भारी झालं ना. पण पावसाळ्यात कपडे बिपडे सुकवायला छान.
भारी वाटतं मग आता बाहेर राहिलं.
आणि आज सकाळी ना आईच्या घरी सुवासिनींना जेवण होतं, कारण आई पंढरपूर, जेजुरी, तुळजापूर सर्व काही देवदर्शन करून आली होती. आणि आषाढ महिना होता, तर आषाढ महिन्यामध्ये सुवासिनींना जेव घालतात, त्यामुळे मग आईने पण सकाळी सर्व काही कार्यक्रम ठेवला. पण सकाळी ना माझी जरा धावपळच होती घरी, त्यामुळे मी काही इकडे आली नाही, कारण व्हिडिओ पण एडिट करायचा बाकी होता माझा, त्यामुळे मला नाही जमलं. आणि लाडू पण करायचे होते खूप सारे, तर घरी बरीच कामं होती, त्यामुळे मग म्हटलं चला आत्ता जाऊ त्यांना भेटू आणि अंशूलाही भेटू. तर अंशूची बडबड चालू होती, पुढे ना महादेवांची गाणी चालू आहे टी व्हीवरती, त्यामुळे मग मी व्हॉइसओव्हर करते आवाज म्यूट करून. मग त्यानंतर मग मी घरी आली.
मम्मी
काय आणलं?
थांब रे, तुझा पहिले.
<laughs> काय रे शुभम, ये ना.
लाडू घेऊन आलाय.
अरे लाडू घेऊन आला. आम्ही लाडू करतो आणि तू आम्हाला लाडू घेऊन आला. हा, आमचे लाडू खाऊन
हम्म.
आता आमचा ला
बघ.
लगेच टेस्ट करतो मी.
आमची रेसिपी
हे चांदीवर लावलेलं गेला,
चिड़िया का घोंसला सिर पे कैसा है?
हे काढू का?
अच्छा है ना?
मग आता काय काय
हा, काढ ना.
<laughs> शुभम
अच्छा आहे, अच्छा आहे.
चिड़िया का घोंसले के लिए मैंने
एवढा आर्डर नाही माझ्याकडे, पाहून घे.
कितने पैसे?
दस हजार रुपये खर्चा किया है और तीन हजार के शैम्पू, कंडीशनर सब लिया, वो भी लॉरियल के.
हाँ बापरे,
तेरह हजार पूरे गए मेरे.
काय खरं नाही.
विचार ना.
लाडू एकदम मस्त बनवलेला आहे, पण खूप छोटा आहे. एका घासात एका
छोटीच साईज. अरे
तसं
घासमध्ये संपून जातो.
ते ड्रायफ्रूट लाडू ना छोटे छोटेच असतात.
तसं नाही आहे, ड्रायफ्रूट छोटे. आणि दुसरी गोष्ट ऐक ना, आपलं ह्या जो डब्बा आहे ना, या डब्यामध्ये ते पॅकिंगमध्ये ते आपण बसतंय ना, वजनाला
एक नंबर बनवला.
अहो तसं नाही, ड्रायफ्रूट लाडू छोटाच
बी नाही
जाऊ दे, यांचे लाडू चालू राहतील.
असतो.
आपल्या लाडूंचं कारण सांग यांना.
तू लाडू का आणले मला दाखव ना, कुठे
गणपती बाप्पाला ठेवायचे. थांब, नाही नाही ठेवू, थांब ना.
ठेवले का मग?
तो तोच
आधी विचार ना का आणले.
मामा बोल.
हा ना, असं अचानक का बरं?
हा ना, काय रे,
गेस कर.
खाऊन घेऊ दे त्याला एकदा. <laughs>
माझी बहीण आज पास झाली आहे, त्याच्यामुळं तिने गणपती बाप्पाला प्रसाद आणलाय.
पाच झाले कशा?
येस,
कशात पास झाली ते तर सांग.
एमडीच्या पेपर मध्ये.
खरंच?
काय
तू तर मला काहीच बोलली नाही.
हा ना, मग हे आता काय करते मी?
नाही पण तू म्हटलीच नाही का आज माझा निकाल आहे?
मलाच आज कळालं.
बघितलं ना, शॉक तिला शॉक. खरंच पास झाली.
आता एक काम कर, तो लाडू दे इकडे
हा
बापरे.
हातावर,
एम डीचा पेपर दिला ना होता ना पूजाने मागे, तर ती पास झाली.
हळूहळू हळूहळू पंप.
आणि मग मार्क्स वगैरे कसे काय,
सांगते ना, चांगले पडले.
चांगले पडले ना?
हम्म.
खूप खुश आहे पूजा, बाप्पांसाठी लाडू घेऊन आली आहे. लाडू पेढे आणायचे ना मग.
ऑर्डर का
<laughs> आम्ही
म्हटलं बापांना लाडू
हो,
लाडू केले.
आवडतात ना.
ऑर्डर आहे
आपल्या घरात खूप लाडू आहे.
किती
रोज पप्पा बाप्पांना एक एक
आ,
चालू आहे आता.
एक एक लाडू ठेवता.
नेमके डबे संपले भरायला, थांबला आता काम.
हे लाडू वेगळे, मी आणलेले लाडू वेगळे.
हा का? तू मोतीचूरचे आणले असेल तुझ्या आवडीचे.
हा,
म्हण म्हण पहिल्यांदा असं असतं, आपण आपल्या आवडीचे घेतो म्हणतो
हे सिल्वर फॉईल मध्ये टाकून द्यायचं का?
असं काही नाही, बाप्पाला पण लाडू आणि मोदकच आवडतात.
बाप्पांना देऊ. हम्म.
पावसात अर्धा
दहा वाजले, दहा.
पावसाळ्यात अर्धा एक किलो.
बघा घड्याळ, माझं तोंड तुम्हाला दहा वाजता
कटोरी टाकायची ना त्याला.
हा
दिसतंय आता.
हे लावण्यापेक्षा ना कटोरी लावायचो.
ए किती लाडू खाल्ले पाहिजे ना, बसले बसल्या ड्रायफ्रूटचे पूजाच्या भावानी.
पहिलवाने खावा लागत आम्हाला.
आज भाऊले मॅडम मॅडम करतोय, उद्या काय म्हणेल काय माहिती.
रोज किती बनवता रोज?
ठीक आहे. रोज अरे खूप बनवावं लागतात. आम्ही चार पाच दिवसापासून कंटिन्यू आमचे ना लाडूच बनवायचं काम चालू आहे.
तीस चाळीस किलो रोज.
कुठं जायला जमत नाही मला, यायलाच जमत नाही.
याच याच्यावर नाही ना तीळ लाडू पण
तीस चाळीस किलो रोज बनवता का?
नाही रे, एवढे तीस चाळीस किलो नाही,
कोथिंबीर
शिल्लक आहे, शिल्लक.
जवळपास वीस एक
किती किलो आहे? किती?
वजन बिजन नाही, शिल्लक आहे.
किलो बनवतो आम्ही, वीस पंचवीस किलो,
रोज.
राहू द्या साईडला तसेच, बॉक्स नका खराब करू, जाऊ द्या.
वीस पंचवीस किलो.
ती पाहून सांगायला आपल्याला.
ड्रायफ्रूटचे आज जास्त बनवले का हो आपण?
काय पावशेर जात्या?
दोनदा बनवले. पूजा आत्ता आली आहे आणि माझा अजून स्वयंपाक नाही आहे.
स्वयंपाक नाहीये.
तो <laughs> मग अगं दिवसभर म्हणजे बघ आठ वाजेपर्यंत लाडूच केले.
मी चालली
जे होत जे होत त्यांची पॅकिंग केली
कुठं?
हॉटेलला त्यांच्यासोबत पार्टी.
का? हा, कुठे आहे?
पूजाचं झालंय काम, तिची सेटिंग लागली आहे, ती चालली हॉटेलला मिस्टरांसोबत जेवायला. पण आमचं काय
चल तुला थोडी मदत करते. येत यायचं का हॉटेलला?
मदत करते? नको बाई नको, हॉटेलचा अजिबात नको नको नको.
चल.
मला भाजी करायची मेथीची आणि मस्त बाजरीची भाकरी. उडदाचं गुट्ट पण आहे सकाळचं.
मम्मी मला वाटलंच नव्हतं ग.
काय पास होशील?
हा खरंच ना, टेन्शन.
खरंच पास झाली, मलाच टेन्शन आलंय. म्हणजे टेन्शन आलं, <laughs> टेन्शन नाही आलं मला आहे ना, ते म्हणते ना असं शॉक बसल्या, कारण पूजाने टाइमपास म्हणून पेपर दिले होते, तिने काही एवढा अभ्यास केला नव्हता.
ए मम्मी तुला दिसत नाही मी अभ्यास करताना, पण आता माझं माझं डे म्हणजे दिवसच असं जातो. सकाळी उठायचं, ड्युटीवर जायचं, दिवसभर काम करायचं, संध्याकाळी दहा वाजता घरात यायचं. घरात अभ्यासाला एवढा वेळ भेटायचा नाही. मी इनमिन एक एक तास अभ्यास केला असेल फक्त.
हा,
लोक वर्ष वर्ष अभ्यास करतात, मी फक्त एक एक तास अभ्यास करत होते, तरी पण लकीली
तो पण कुठं कॅबिनमध्ये पेशंट नसलं की पुस्तक वाचायची.
कॅबिनमध्ये तिथे पेशंट आलं, दहा मिनिटं पेशंट बघितलं का उरल्या सुरल्या पाच दहा मिनिटात थोडासा टॉपिक वाचायचा, परत पेशंट बघायचा, परत थोडासा अभ्यास करायचा, परत पेशंट बघायचा, असं करता करता थोडासा अभ्यास केला होता, पण वाटलं नव्हतं.
एवढ्या चिठ्ठ्या राहिल्या बघ.
म्हणजे मला पण खरंच वाटलं नव्हतं. म्हणजे मी तिला बोलली की तू पुस्तक ऑनलाईन तर मागवले, तू तर मला कधी अभ्यास करतानाही दिसत नाही आणि तुझं काय आहे, कशी काय पास होशील?
उद्या जाईल का शंभर टक्के त्या कोणत्या? यांना प्रेफरन्स आधी द्या चिठ्ठ्यांना. मला त्या लोकांना मेसेज करून सांगायला काल लाडू लय बरं झालंय म्हणून.
ती म्हणायची मग मी जाऊ दे ग, मी आता मला जसा वेळ भेटेल तसं मी अभ्यास करणार आहे.
प्रत्येक जण मला येऊन बोलून जाईल. हा ठीक आहे.
मग ती कॅबिनमध्ये म्हणजे पेशंट नसल्यावर थोडं पुस्तक वाचायची.
त्यांना मेसेज करून सांगायला. हा.
थोडं आहे.
त्यानंतर घरी आल्यानंतर जेवण केल्यानंतर पण ती अकरा बारा वाजेपर्यंत पुस्तकं वाचायची, स्टडी करायची आणि झाली एकदाची पास.
बाकी सगळं झालं ना? एक पण उरलं नाही. ते इंडियन पोस्ट होता मध्ये खराब लाडू होता, सुखा लाडू ते लाडू काहीतरी
मला असं विशेष वाटतंय की ती कशी कशी काय पूजा पास झाली, एम डीचा पेपर तिने दिला. पण आनंदच झालाय आज मला, छान वाटलं.
वाचून वाचतो मी, पण तिथे दे ना मला.
आता ॲडमिशन कुठं होतं, कुठं होईल का चांदवडला?
इंडियन पोस्ट सुखा लाडू काहीतरी बघा ना.
तिथंच घ्यायचंय,
तिथंच घ्यायचं का? बरं बघू, चला नंतर तुम्हाला सांगू आम्ही पूजाचं ॲडमिशन कुठे झालं, कसं काय आणि कोणत्या विषयामध्ये, कोणत्या सब्जेक्टमध्ये, ते सर्व काही पुढेच
ते कळेल आता.
काय काय त्याच्यात?
समजेल. चला आता मी ना स्वयंपाक करून घेते, मला मेथीची भाजी करायची.
काय काय? डिंक लाडू आहे का?
आज मी मेथीची भाजी ना एकदम सिंपल केलेली, म्हणजे यामध्ये शेंगदाणे वगैरे काहीच टाकले नाही. यामध्ये फक्त लसूण, हिरवी मिरची, जिरं, हिंग टाकला फोडणीला आणि मीठ टाकलं. अशी कच्ची कच्ची भाजी मला भाकरीसोबत खूप आवडते.
आणि पूजाने ना बाप्पांसाठी लाडू आणले होते, तर मोतीचूरचे मोतीचूरचे लाडू पूजाचे खूप फेवरेट आहे, म्हणून तिने तेच आणले आणि आता ती बाप्पांना देते लाडू. तर आज पूजा आहे ना खूप खुश आहे आणि पूजापेक्षा जास्त मी खुश आहे, कारण मला वाटतच नव्हतं की पूजा पास होईल, कारण तिच्याकडे एवढा वेळ पण नव्हता स्टडी करायला. आणि तिने कसा तरी स्टडी केला, कसा बसा म्हणजे जसा वेळ भेटेल तसा, पण ती पास झाली याचंच मला खूप आश्चर्य वाटतंय. खरंच बाप्पांचीच कृपा आणि हे सर्व काही बाप्पांनीच घडवून आणलंय असं वाटतं. बाप्पांनीच तिला बुद्धी दिली. पूजाने बी एच एम एसची डिग्री कंप्लीट केली, त्यानंतर आता ती होमिओपॅथी डॉक्टर आहे आणि पुढचं शिक्षण तिला घ्यायचं होतं म्हणजे एम डी करायचं होतं, एम डी डॉक्टर व्हायचं आहे तिला. तर आता ते पण तीन वर्ष स्टडी करावं लागेल तिला. आता बघू तिचं ॲडमिशन कुठे होतं. आणि आज पूजाचे मिस्टर पूजाला पार्टी देणार होते, त्यामुळे ती जाणार होती हॉटेलला. आमचा स्वयंपाकही झाला होता. मी आज मेथीची भाजी, बाजरीच्या भाकरी, चटण्याही होत्या घरामध्ये आणि सकाळचं उडदाच्या डाळीचं घुट्ट होतं. तर मस्त जेवण करतोय. आता व्हिडिओ इथेच संपवते. आवडलं तर लाईक करा. परत उद्या भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.